ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातून तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना गुन्हे शाखा घटक एक ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शिरसाट यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपींना शिताफीनं ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत आरोपी क्रमांक एक मोईन आसिफ शेख आणि आरोपी दुसरा साहिल अब्दुल हमीद कुरेशी यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानुसार दोघांना अटक करून त्यांच्याकडून साठ हजार रुपये किमतीचे चार मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. यातील तीन मोबाईल फोन घरफोडीच्या घटनेत चोरी केल्याचं उघडकीस आलंय. तपासाच्या पुढील टप्प्यात अटक केलेल्या आरोपींनी चोरी केलेले सोन्याचे दागिने, मोबाईल फोन मुस्तकीम उर्फ गोल्डन चुन्ने खान याला दिले असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी मुस्तकीमला ताब्यात घेतलं असता त्याच्या घरातून एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचे दोन सोन्याच्या अंगठ्या आणि आठ मोबाईल फोन जप्त करण्यात आले. त्यामुळे त्याला देखील या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात आत्तापर्यंत तपासादरम्यान आरोपी मोईन शेख आणि साहिल कुरेशी यांनी मुंब्रा पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या आणखीन एका गुन्ह्याची कबुली दिली आहे. आत्तापर्यंत या तपासात तीन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे सव्वा तीन ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि बारा विविध कंपन्यांचे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेत. पोलिसांनी या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू ठेवला आहे आणि आणखीन काही चोरीचा माल हस्तगत होण्याची शक्यता वर्तवली आहे.
अ, ठाणे पोलीस आयुक्तालय अ, गुन्हे शाखा घटक दोन याच्या यांची टेक्निकल ॲनालिसिस आणि अ, अ, मोबाईलच्या मिसिंगबद्दल कारवाई चालू असताना अतिशय चांगली कामगिरी याच्यामध्ये युनिट टूचे सिनियर पी I Yogesh Awhad अ, यांच्या टीमला माहिती मिळाली. त्यानुसार ए सी पी शेखर बागडे साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम अ, कामगिरी झालेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ तीस मोबाईल हस्तगत झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे जे तीस मोबाईल आहेत ते चोरीचे अ, गुन्हे त्याच्यामध्ये दाखल आहेत. त्याच्यामधले गुन्हे अ, अ, आपल्याला ते मोबाईल मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये शांतीनगरचे जवळजवळ पाच गुन्हे उघडकीस आलेले आहेत मोबाईल चोरीचे. अ, निजामपुराचा एक आहे, भिवंडी शहरचा एक आहे, असे एकूण सात अ, गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये बाकीही अ, जे मिसिंग मोबाईल आहेत हे जवळजवळ पंचवीस मोबाईल अ, शोधण्यामध्ये अ, युनिट टूला याच्यामध्ये सक्सेस मिळालेला आहे. आणि याच्यामध्ये अ, जो आरोपी आहे अ, त्यालाही आपण अरेस्ट केलेला आहे. अ, नावेद अन्सारी म्हणून हा अ, आरोपी आहे. अ, आणि याच्यामध्ये आणखीनही काही लोक इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे आणि त्या त्याचाही तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट टूकडून करण्यात आलेली आहे. टोटल मिळून तीस चोरीचे मोबाईल आणि पंचवीस मिसिंग मोबाईल असे पंचावन्न मोबाईल हस्तगत युनिट टूने केलेले आहेत. त्याची जवळपास किंमत नऊ लाख पासष्ट हजार अशी आहे.